नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला वाटत असेल मी कुठे चालली आहे, सांगते. त्या अगोदर काही दिवसापूर्वी माझे पॅरेंट्स आले होते, माझे मम्मी पप्पा आणि माझा भाऊ. तर काही कामानिमित्त ते आले होते, त्यामुळे आम्ही असा प्लॅन केला होता की चला आता पावसाचं वातावरण आहे, मस्त कुठेतरी फिरून येऊया. पण कुठे फिरायला जायचं हे काही ठरत नव्हतं. आम्ही राहतो संभाजीनगरला. संभाजीनगर हे एक असं पर्यटन स्थळ आहे जिथे खूप सारे ठिकाणं आहेत आणि अशा ठिकाणी खूप सारे लोक बाहेरून येतात. पण मी दहा ते बारा वर्षापासून संभाजीनगरला राहते, पण अशी खूप सारे स्पॉट आहेत जे मी अजूनही पाहिले नाहीत. त्यामुळे यावर्षी मी भरपूर प्लॅन केला होता की यावर्षी संभाजीनगर पूर्ण बघूनच घ्यायचं. पण पाऊस आणि त्यानंतर काही अशा गोष्टी घडल्या ज्यामुळे खूप माझा टाईम गेला. मागेही मी दोन तीन ठिकाणं फिरले, एक दोन ब्लॉग बनवले, एक दोन ब्लॉग नाही बनवले. कारण बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा केव्हा मी कुठेतरी फिरायला जाते तिथे व्लॉग बनवा, व्लॉग बनवा, फोटो काढा, रील शूट करा. मला खूप वैताग आला आहे आणि मला ना ते गोष्टी एक्सप्लोअर करता येत नाही आहेत. त्यामुळे शक्यतोवर मी ट्राय करते की काही काही ठिकाणं मी व्लॉग बिलकुलच नाही बनवावा आणि एखाद्या ठिकाणी मात्र मी व्लॉग बनवते. तर आज मी म्हटलं चला व्लॉग बनवूया, जेवढं जमेल तेवढं. तर आम्ही सकाळी थोडंसं लेट केलं घरून निघते वेळी. वार होता शनिवार आणि श्रावणातला शेवटचा शनिवार होता, त्यामुळे आज थोडासा गर्दा राहील असं वाटलं होतं, पण इतका राहील असं वाटलं नाही. ब्लॉगच्या सुरुवातीला तुम्ही पाहिलं असेल, आम्ही घरून जेव्हा निघालो तेव्हा असा प्लॅन केला होता की आपण वेरूळला जाऊ, पण वेरूळला जाते वेळी घृष्णेश्वर लागतं आणि अजून एक दोन छोटे छोटे स्पॉट लागतात. पण म्हटलं आता शनिवार आहे तर आपण घृष्णेश्वरला पण जाऊ शकतो. आणि हनुमान कुठलं तरी एक मंदिर आहे, मला आता आठवत नाहीये, तर तिथे सुद्धा जाऊया. बरं, या दोन स्पॉटला आम्ही गेलो. सगळ्यात अगोदर आम्ही घृष्णेश्वरकडे गेलो, पण तिथे इतका गोंधळ होता, इतकी ट्रॅफिक लागली होती. आम्ही ट्रॅफिकमध्ये एक तास अडकलो होतो, वरून जोराचा पाऊस. आणि झालं असं की तिथे एक रस्ता पोलिसांनी बंद केला होता, दुसरा रस्ता चालू होता आणि जो रस्ता चालू होता तिथून आम्ही गेलो. पण समोर गेल्यानंतर ट्रॅफिकमध्ये घुसल्यानंतर काही लोक काय करू लागले, परत येऊ लागले, त्यामुळे अजून जास्त गोंधळ वाढू लागला. छोट्या छोट्या बाईक निघत होत्या पण कार निघत नव्हती. आम्ही कारमध्ये गेलो होतो. सो काही कार ज्या आहेत त्या उलट्या वापस येत होत्या, तर त्यांच्याच मागे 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 यायला आम्हाला तासभर लागला. आणि मग असं ठरलं की आज तर पॉसिबल नाही. खूप लोक बोलत होते की तुम्हाला जवळजवळ सायंकाळच होईल, आठ वाजतील दर्शनाला, सो तुम्ही न गेलेलंच बरं. त्यामुळे आता पॅरेंट्सही सोबत होते, पाऊसही होता, त्यामुळे आम्ही म्हटलं की चला आपल्याला इतकं मध्ये घुसायचं नाहीये, घृष्णेश्वर जवळच आहे, आपण नंतर कधीतरी जाऊ. तिथून पुढे आम्ही वेरूळला जायला निघालो. वेरूळला आम्ही जाण्या अगोदर तिथे सुद्धा आम्हाला सेम ट्रॅफिक लागली.
वेरूळच्या ज्या रस्त्याला आपण जातो, जसा घाट लागतो असं म्हणतात, तर तिथे गेल्यानंतर तिथूनही लोक वापस येऊ लागले आणि प्रत्येकजण तेच बोलत होतं की आज मात्र तुम्ही फिरायला जाऊ नका, कारण आज बाहेरगावून लोक घृष्णेश्वरला येतात आणि ज्यांचं दर्शन तिथे झालं नाही ते वेरूळला जात आहेत. वेरूळलाही तसाच गोंधळ वगैरे आहे आणि वेरूळचा टाईम आहे पाच वाजेपर्यंत, तर पाच वाजता तो बंद होतो आणि जोपर्यंत आम्ही तिथे पोहोचू तोपर्यंत तिथे बंद होईल. आणि आम्ही निघत्या वेळीच एक वाजता निघालो होतो, तर आम आम्हाला ट्रॅफिकमध्येच तीन वाजले होते. म्हटलं दोन तासात आम्ही पोहोचणं पूर्ण बघणं होणार नाही. आता असं झालं की एवढ्या दूर आम्ही आलेलो आहेत, आता आता नेमकं फिरायचं काय? एवढा प्रवास केला, ट्रॅफिकमध्ये टाइम घातला, एक तरी स्पॉट झाला पाहिजे ना. माझा तर एका टाइमला इतका मूड ऑफ झाला ना. पण मग आम्ही विचार केला की आता असं ट्रॅफिकमध्ये अडकणं योग्य नाही, रस्त्यामध्ये एखादं ठिकाण भेटलं तर आपण जाऊ. बरं, एक असं ठिकाण होतं ते म्हणजे खुलताबाद फोर्ट, खुलताबाद किल्ला असं म्हणतात. तर खुलताबाद किल्ल्याचाही रस्ता बंद होता. ती जी ज्या रस्त्याने तिथे म्हणजे गावाकडे जातात, खुलताबाद एक गाव आहे I think, तर तिथे पोलीस थांबले होते आणि ते बोलत होते की इकडे ट्रॅफिक जाम झालेली आहे, तुम्ही जाऊ शकत नाही, अलाउड नाही आहे. तर आम्ही त्यांना ना झूट बोललो, म्हणजे खोटं बोललो. आम्ही बोललो आम्हाला गावापर्यंत जायचं आहे, पुढे जायचं नाही. सो आम्ही त्यांना खोटं बोललो आणि आम्ही मध्ये घुसलो. तर मध्ये जास्त असं काही ट्रॅफिक नव्हती, खुलताबादपर्यंत तर नव्हती. खुलताबाद किल्ल्याच्या पुढं अजून काहीतरी एखादं स्पॉट असेल किंवा तिथून वेरूळला जायचा रस्ता असेल, तर तिथे मात्र तिथपर्यंत जास्त गोंधळ नव्हता. थोड्या वेळाने आम्हाला पार्किंग भेटली. पार्किंग भेटल्याच्या नंतर पप्पा बोलले की मी तर काही एवढ्या पावसात येऊ शकत नाही, तुम्ही बघून या आणि खुलताबाद किल्ला चढायचा आहे, भरपूर चालायचं आहे. तर एवढं चालायचं, वरून थोडा थोडा पाऊस चालू होता आणि आमच्याकडे फक्त एक छत्री होती. घरून निघते वेळी आम्हाला असं काही वाटलंच नाही की एवढा पाऊस असेल वगैरे, किंवा प्लॅनच नव्हता तसा काही. आणि तुम्ही बघू शकता आम्ही पायी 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 जात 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 किल्ल्याच्या थोडंसं खालच्या बाजूला गेलो, जिथे चार मिनारचा एक छोटा चार मिनार असं म्हणू शकता. जसं संभाजीनगरला ताजमहलचा एक छोटा व्हर्जन आहे बीबी का मकबरा, तसंच हे चार मिनारचा छोटा व्हर्जन आहे. तर इथे खूप सारी इन्फॉर्मेशन होती. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, जेव्हा केव्हा मी ब्लॉग्स बनवते ना तर मला बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करताच येत. काही दिवसाचे ब्लॉग मी बनवले नसल्यामुळे मला थोडंसं गिल्ट होतं. म्हटलं नाही आज कसंही करून ब्लॉग बनवूया, एक्सप्लोअर करता आलं आलं ठीक आहे, नाही तर ही माझी मम्मा आहे. तर मी आज मम्मालाही फायनली ब्लॉगमध्ये घेतलेले आहे. याच्या अगोदर मी बऱ्याच ब्लॉगमध्ये मम्मीला पप्पांना घेतलंय. तर खूप छान स्पॉट होतं, थोडा मोठा पाऊस चालू होता, तिथे मंकीज पण होते. आणि इवाचे डॅडी बोलले की तू इथे फोटोशूट वगैरे कर, रील शूट कर, तुला जे काय करायचं कर, मी किल्ला चढून येतो. म्हणजे चढायला अगदी अर्धा तास लागेल इतकं दूर होतं ते. तर ते इवाला घेऊन गेले. तोपर्यंत मी एका ठिकाणी खूप साऱ्या रील काढल्या. तुम्ही माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या सगळ्या चॅनलवर तुम्ही ऑलरेडी पाहिलं असेल. मी ते खूप छान छान रील शूट केलेले आहेत आणि त्या सगळ्या रील माझ्या भावाने शूट केलेल्या आहेत. एक नंबरचा कॅमेरामॅन आहे तो.
ह्या इथे पण मी खूप सारे रील बनवलेले आहेत, खूप सारे फोटोज आहेत, ते ऑलरेडी मी सगळ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना ते खूप आवडलेले आहेत. त्यानंतर मग थोडासा पाऊस वाढला आणि मग मी जॅकेट वगैरे काढलं. जॅकेटमध्ये मला भरपूर गरमी होत होती. तुम्ही इथे मंकीजला बघत होता, एक मम्मी होती जी त्याच्या बेबी मंकीला घेऊन बसली होती, इतकी क्यूट होती. थोडीशी भीती वाटत होती कारण फोन वगैरे ते घेऊ शकतात. आणि खूप छान किल्ला होता मस्त, त्याच्यामध्ये तोफ वगैरे होते. मला जास्त एक्सप्लोअर करता आलं नाही, मी पूर्ण टाईम शूट करत होते आणि मी भरपूर शूट केला. त्यानंतर इवाचे डॅडी आणि इवा ते किल्ला वगैरे बघून आले. मी किल्ल्यापर्यंत गेले नाही कारण मला आर्थरायटिस आहे, मी इतकं जास्त चालू शकत नाही, तरीसुद्धा मी अर्ध्या रस्त्यापर्यंत चालले. आणि इवाचा मग तिथे फोटोशूट केला, रील्स बनवले छोटे मोठे आणि इवाला ते मंकीज वगैरे दाखवले, तिला खूप छान वाटलं. ती लहान आहे लहान आहे असा विचार करून आम्ही शक्यतो इवाला जास्त फिरवत नाही, पण आता ती थोडीशी मोठी झालेली आहे, त्यामुळे तिला थोडंसं आम्ही पायी चालवलं, थोड्याशा गोष्टी सांगितल्या, स्टोरीज सांगितल्या की हा कुठला किल्ला आहे वगैरे. पप्पा मात्र माझे आले नव्हते कारण त्यांना एवढं चालणं शक्य नव्हतं, त्यामुळे ते गाडीमध्ये बसले होते. आणि थोड्या वेळाने असं वाटत होतं की आता मात्र भरपूर पाऊस येतो आणि आता आपल्याला जायला हवं. आणि आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. खूप आम्ही चालत आलो होतो, दहा ते पंधरा मिनिटं आम्ही चाललो होतो, तेव्हा कुठे आम्ही या स्पॉटला पोहोचलो होतो. किल्ला तर आम्हाला बघणं झालं नाही, पण पाऊस मात्र वाढत होता, त्यामुळे आम्ही फास्ट स्पीडने कारकडे जात होतो. जातेवेळी मात्र एक दोन शॉप होते, म्हटलं चला छोटी मोठी शॉपिंग करूया. तर तिथे एक गॉगलचं शॉप होतं, त्या गॉगलच्या शॉपमध्ये इतके सुंदर सुंदर गॉगल होते आणि ॲज युजल जे छोटे छोटे गॉगलचे शॉप असतात तिथे hardly ninety nine rupees, ninety rupees, hundred rupees अशा प्राईजचे गॉगल्स असतात. आम्ही एक दोन तीन एक दोन तीन म्हणजे हां तीन तीन ते चार आम्ही गॉगल शॉप केले. तुम्ही बघू शकता स्क्रीनवर किती सुंदर गॉगल आहे, फक्त नाईंटी नाईन रुपीजला. तर मी आणि आमच्या सगळ्यांनीच एक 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 गॉगल उचलले. अशी होती आमची एक छोटीशी फॅमिली ट्रिप, खूप मजा आली. चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.